नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. Riya marathi tips या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचे हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, एका नगरामध्ये एक शेठ आणि शेठाणी राहत होते. त्यांच्याकडे अन्नधान्याची कोणत्याही प्रकारची कमतरता नव्हती. परंतु शेठ आणि शेठाणी त्यांच्या आयुष्यात जीवनात कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नव्हते. त्याचबरोबर त्यांनी त्यांच्या जीवनात कोणत्याही प्रकारचे धर्माचे पुण्याचे कार्य केले नव्हते. त्यांनी कधीच कोणालाही दान दक्षिणा दिली नव्हती. त्यांच्या घरी कोणी खाणारा सुद्धा नव्हता, म्हणजेच त्यांना संतान सुद्धा नव्हती. ज्या ठिकाणी शेठची हवेली होती त्याच ठिकाणी एक पिंपळाचे झाड होतं आणि त्या पिंपळाच्या झाडावर एक सुंदर अशी चिमणी राहत होती. चिमणीने त्या झाडावरती तिचं घरटं बनवलं होतं. त्या चिमणीची दोन पिल्ले होती. चिमणी रोजच्या रोज त्या पिलांसाठी दाणे शोधण्यासाठी जात असे व नंतर घरट्यात येऊन पिलांना दाणे भरवत असे. मित्रांनो, व्हिडिओ ऐकत असताना तुम्हाला कुठेही भगवान भोलेनाथांचं स्मरण झालं, भोलेनाथांची आठवण झाली तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये हर हर महादेव टाईप करायला विसरू नका. चिमणी रोजच्या रोज नगरात जाऊन पिलांसाठी दाणे पाणी शोधण्याचे काम करत असत. चिमणी शेठच्या हवेलीसुद्धा जात असे, परंतु तिथे तिला एक सुद्धा दाणा मिळत नसे. तेव्हा ती चिमणी विचार करायची की या नगरामध्ये सर्वात मोठं घर, सर्वात मोठी हवेली तर या शेठची आहे आणि हा खूप श्रीमंत सुद्धा आहे, परंतु तरीसुद्धा हा कधीच कोणाला कोणत्याही प्रकारचे दान करत नाही, कोणालाही भिक्षा देत नाही किंवा कोणत्याही प्रकारचे धर्माचे कार्य करत नाही किंवा कोणत्याही मंदिरामध्ये याने कोणत्याही प्रकारची मदत केली नाही, कोणत्याही असह्य व्यक्तीची मदत यांनी केली नाही. त्याचबरोबर कधीही पक्ष्यांना हा दाणेसुद्धा टाकत नाही. हा शेठ तर खूपच कंजूस आहे. एके दिवशी चिमणी तिच्या घरट्यातून उडून त्या शेठच्या हवेलीवर जाऊन बसते. तेव्हा तिथे शेठ आणि शेठाणी बोलत होते. शेठाणी बोलते, शेठजी, आपल्याकडे धनाची कोणत्याही प्रकारे कमतरता नाही, परंतु आपण या धनाचे काय करायचं? आपल्याला कुणीही पुत्र नाही, संतान नाही, आपल्याला वारस नाही, हे धन खाणारा कोण असेल? तेव्हा शेठ शेठाणीला म्हणतो, हे शेठाणी, आता यामध्ये माझी काय चूक आहे? आपलं नशीबच असं आहे. असं असू शकतं की आपल्या नशिबात पुत्र सुख नसेल. पुढे शेठ म्हणतो, आपण जेव्हापर्यंत जगू तेव्हापर्यंत हे धन खायचं, त्यानंतर ज्याच्या नशिबात असेल तो हे धन खाईल. दोघेही नवरा बायको बोलत असतात आणि त्यांचे हे बोलणे ती चिमणी ऐकत असते. चिमणी शेठ आणि शेठाणीचे सर्व बोलणे ऐकल्यानंतर तिथून उडून निघून जाते. नगरात जाऊन ती दाणेपाणी शोधू लागते. त्यानंतर ती तिच्या घरट्यामध्ये परत येते. आता चिमणी रोजच्या रोज त्या शेठच्या घरी जाऊ लागली आणि शेठ आणि शेठाणीचं बोलणं ऐकू लागली. शेठाणी जी होती ती खूप चांगल्या स्वभावाची होती. तिच्या मनामध्ये दयाधर्म होता. जेव्हा ती चिमणीला पाहायची तेव्हा हळूहळू शेठाणीला ती चिमणी आवडू लागली. तिच्याप्रती तिचा लगाव वाढू लागला. आता शेठाणी रोजच्या रोज शेठपासून लपून त्या चिमणीला दाणे टाकू लागली होती आणि चिमणी ते दाणे टिपायची. असेच बरेच दिवस निघून गेले. एके दिवशी चिमणी विचार करू लागली, शेठाणी तर खूपच चांगल्या स्वभावाची आहे, परंतु तरीसुद्धा हिला पुत्र सुखप्राप्ती नाही. मग असं काय केलं जाईल ज्यामुळे हिला पुत्रसुख मिळू शकेल? चिमणी विचार करू लागली, जेव्हापर्यंत एक स्त्री आई बनत नाही तेव्हापर्यंत तिचं स्त्री असणं हे निष्फळ आहे. एका स्त्रीचं दुःख हे स्त्रीच समजू शकते. स्त्रीचं आयुष्य संपूर्ण तेव्हाच होतं जेव्हा ती आई बनत असते. एका स्त्रीला सर्वात मोठे सुख तेव्हाच मिळतं जेव्हा ती आई बनते. हाच विचार करून ती चिमणी खूप दुःखी होते आणि ती विचार करू लागते की ही शेठाणी किती साध्या सरळ स्वभावाची आहे. रोजच्या रोज मला ही दाणे टाकत असते. मी असं काय करू शकते की यांच्या घरामध्ये पुत्र प्राप्त होईल? तेव्हा एके दिवशी चिमणीच्या मनामध्ये येतं की जर मी देवांचे देव महादेव यांच्याजवळ गेले आणि त्यांच्याजवळ शेठ आणि शेठाणीसाठी पुत्राची मागणी केली तर नक्कीच महादेव प्रसन्न होऊन शेठ आणि शेठाणीला संतान सुख देतील. हाच विचार करून चिमणी चिमण्याला म्हणते, अहो काही दिवसांसाठी मी बाहेर चालले आहे. तुम्ही आपल्या पिलांची काळजी घ्या, त्यांना वेळच्या वेळी दाणे पाणी खायला द्या. इतकं म्हटल्यानंतर चिमणी तिच्या घरट्यातून उडून जाते. चिमणी सतत उडत असते, रात्रंदिवस उडत राहते. खूप कठीण परिश्रम ती करत असते. उपाशी पोटी ती सतत उडत असते. उडत उडत शेवटी ती कैलास पर्वतावर पोहोचते, जिथे महादेव आणि माता पार्वती होते. चिमणी उडत जाऊन माता पार्वतीच्या चरणांमध्ये जाऊन पडते आणि जशी चिमणी माता पार्वतीच्या चरणांमध्ये जाऊन पडते ती बेशुद्ध होते. माता पार्वती चिमणीला स्वतःच्या हाताने उचलते आणि चिमणीला शुद्धीवर आणते. माता पार्वती चिमणीला म्हणते, हे चिमणी, तू कुठून आली आहेस? मला असं वाटत आहे की तू खूप मोठ्या दुःखात आहेस. तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माते, मी खूप जास्त दुःखी आहे. मी खूप लांबून आले आहे. मी माझ्या दुःखासाठी दुःखी नाही, तर दुसऱ्या कोणाच्या तरी दुःखासाठी मी दुःखी आहे. तेव्हा माता पार्वती म्हणते, हे चिमणी, तू मला स्पष्टपणे सांग, नक्की काय झालं आहे? तेव्हा चिमणी म्हणते, माते, जिथे मी राहते तिथे एक शेठ आणि शेठाणी राहतात. त्यांना संतान सुख अजूनही प्राप्त झालेलं नाही. शेठाणी खूप चांगल्या स्वभावाचे आहे. हे माते, तू त्यांना संतान सुख दे. इतकं म्हणून ती चिमणी पुन्हा बेशुद्ध पडते. माता पार्वती त्या चिमणीला शुद्धीवर आणण्याचा प्रयत्न करत असते. काही वेळानंतर जेव्हा चिमणी शुद्धीवर येते तेव्हा माता पार्वती चिमणीला काही दाणे पाणी खायला घालते आणि त्यानंतर माता पार्वती चिमणीला म्हणते, हे चिमणी, तू काळजी करू नकोस. थोड्या वेळानंतर महादेव उठतील, आपण त्यांच्यासोबत बोलूया. थोड्या वेळानंतर भगवान महादेव त्यांच्या समाधीतून उठतात. माता पार्वती चिमणीला हातात घेऊन भगवान भोलेनाथांकडे जाते आणि भोलेनाथांना म्हणते, हे प्रभू, एका नगरामध्ये एक शेठ आणि शेठाणी राहते. त्यांच्या नशिबात पुत्रसुख आहे की नाही? तेव्हा महादेव ध्यान लावून पाहतात आणि म्हणतात, हे पार्वती, त्यांच्या नशिबात पुत्रसुख नाही. तेव्हा माता पार्वती म्हणते, जर त्यांच्या नशिबात पुत्रसुख नसेल तर तुम्हाला त्यांना पुत्र द्यावा लागेल. तेव्हा भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, तुम्ही हट्ट का करत आहात? त्यांच्या नशिबात पुत्रसुख नाही, मग अशा परिस्थितीत मी त्यांना पुत्रसुख कसा देऊ शकतो? तेव्हा माता पार्वती भोलेनाथांकडे खूपच हट्ट करू लागते आणि म्हणते, ही चिमणी खूप लांबून आली आहे आणि तिला अशी आशा आहे की आपण तिची नक्कीच मदत करू आणि याच आशेने ती उपाशी पोटी आली आहे. ती इतक्या लांबून इथे आली आहे, मग आपण तिला अशा रिकाम्या हाताने कसे पाठवू शकतो? माता पार्वतीचं इतकं बोलणं ऐकल्यानंतर भगवान भोलेनाथ म्हणतात, हे पार्वती, ठीक आहे. तुम्ही जर इतकाच हट्ट करत असाल तर मग ठीक आहे. तसेही तुमचे सर्व हट्ट मी पूर्ण करतच आलो आहे आणि हा सुद्धा हट्ट मी तुमचा पूर्ण करणार आहे. मी शेठ आणि शेठाणीला पुत्रसुख देणार आहे. परंतु हे पार्वती, तुम्ही ह्या चिमणीला म्हणा की तो शेठ आणि शेठाणी कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाही, कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्म करत नाही, शास्त्रांचे वाचन ते करत नाहीत, कोणत्याही प्रकारचे पुराण ते वाचत नाहीत. शेठ आणि शेठाणी हे नास्तिक लोक आहेत. पुत्रप्राप्तीसाठी जर शेठ आणि शेठाणी आस्तिक बनले, त्यांनी दानधर्म करण्यास सुरुवात केली, मंदिरांना मदत केली, गरजू लोकांची मदत केली, देवाचे भजन कीर्तन केले तरच त्यांना पुत्र दीर्घायू असेल. तेव्हा चिमणी म्हणते, हे प्रभू, मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न करेन की ते शेठ आणि शेठाणी पूर्णपणे आस्तिक बनतील. तेव्हा महादेव तथास्तु म्हणतात.
त्यानंतर ती चिमणी भोलेनाथांना आणि माता पार्वतीला प्रणाम करून तिथून निघून जाते आणि उडत उडत ती तिच्या घरट्यात येऊन पोहोचते. त्यानंतर नऊ महिन्यानंतर शेठ आणि शेठाणीला एका पुत्राची प्राप्ती होते. शेठाणी पुत्राला पाहून खूपच खुश होते. चिमणीसुद्धा खूपच आनंदी होते. चिमणीला आता या गोष्टीचा आनंद असतो की तिने केलेल्या कष्टाचे फळ तिला मिळालेले आहे. चिमणी विचार करू लागते, हा शेठ या नगरातील सर्वात श्रीमंत माणूस आहे आणि आता पुत्रप्राप्तीमुळे शेठ खूप खुश आहे आणि म्हणून आता शेठ दानधर्म करण्यास सुरुवात करेल. हळूहळू शेठचा मुलगा मोठा होतो आणि शेठला मुलगा होऊन एक महाशिवरात्र होऊन जाते. त्यानंतर दुसरी महाशिवरात्र सुद्धा होते. त्यानंतर तिसरी, त्यानंतर चौथी सुद्धा होऊन जाते. पाचवी महाशिवरात्री येते तेव्हा चिमणी खूपच चिंतित होते. ती खूपच दुःखी होते. चिमणी विचार करू लागते की शेठचा मुलगा पाच वर्षाचा झाला आहे आणि हा शेठ आणि शेठाणी कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाहीत, कोणत्याही प्रकारचे पुण्यकर्म हे लोक करत नाहीत. तेव्हा ती चिमणी हा विचार करून खूपच गोंधळून जाते. जर या लोकांनी दानधर्म करणे सुरू केले नाही तर यांच्या पुत्राचा मृत्यू लवकरच होईल आणि हाच विचार करून ती चिमणी खूपच घाबरते. चिमणी विचार करू लागते, मी शेठ आणि शेठाणीला ही गोष्ट सांगू तरी कशी? शेठ आणि शेठाणीला माझी भाषा तर कळणार नाही, माझे इशारे सुद्धा त्यांना समजणार नाही. आता मी काय करू? हाच विचार करून ती चिमणी खूप दुःखी होते. तेव्हा चिमणीची पिल्लंसुद्धा आता मोठी झाली. चिमणी तिच्या पिलांना म्हणते, पिलांनो, तुम्ही तुमची काळजी घ्या, मी काही दिवसांसाठी बाहेर चालले आहे. त्यानंतर चिमणी घरट्यातून उडत उडत सरळ कैलास पर्वतावर जाऊन पोहोचते. कैलास पर्वतावर जाऊन चिमणी माता पार्वतीच्या चरणांवर पडते. माता पार्वती चिमणीला स्वतःच्या हाताने उचलून म्हणते, हे चिमणी, आता तुला काय त्रास आहे? तू जसं म्हणाली होतीस तसं झालं आहे. शेठ आणि शेठाणीला पुत्ररत्न प्राप्त झाला आहे. मग तू पुन्हा इथे का आली आहेस? तेव्हा चिमणी माता पार्वतीला म्हणते, हे माते, शेठ आणि शेठाणीला पुत्ररत्न प्राप्त तर झाला आहे, परंतु शेठ आणि शेठाणीला धर्ममार्गावर आणण्यात, आस्तिक बनवण्यात मी यशस्वी नाही झाले. मी त्यांच्याकडून धर्माचे कार्य करून घेऊ शकले नाही. दोघेही नवरा बायको अजूनही तसेच्या तसेच आहेत. ते कोणत्याही मंदिरात जात नाही, कोणत्याही प्रकारचे दानधर्म करत नाहीत, कोणत्याही देवाचे भजन कीर्तन करत नाही. आता सुद्धा दोघे नवरा बायको तसेच नास्तिक आहेत. तेव्हा महादेव म्हणतात, हे चिमणी, असं असेल तर मग त्यांचा पुत्र अल्पयू असेल. तेव्हा चिमणी माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडते आणि म्हणते, हे माते, असं होऊ नये, त्यांचा पुत्र दीर्घायुष्य असावा. चिमणीला हे चांगलं माहीत होतं की जर वडिलांकडून कोणती गोष्ट मागायची असेल तर आईच्या चरणांमध्ये पडायला हवं आणि हाच विचार करून चिमणी माता पार्वतीकडे सारखी विनंती करत असते आणि माता पार्वतीच्या चिमणीच्या चरणांमध्ये पडत असते. माता पार्वती चिमणीला तिच्या हाताने उचलते आणि म्हणते, चिमणी तू शांत हो. माता पार्वती भोलेनाथांना म्हणते, हे महादेव, असं होऊ नये. पुढे चिमणी म्हणते, माते मी माझ्या परीने पूर्ण प्रयत्न केले होते त्यांना समजण्याचे, परंतु ते लोक माझी भाषा समजू शकत नाही, माझे भाव माझे इशारे सुद्धा ते समजू शकत नाही. आता मी काय करू? पुढे चिमणी म्हणते, हे माते, जर तुम्ही आणि भगवान भोलेनाथ शेठ आणि शेठाने जवळ गेले आणि त्यांना चांगल्या मार्गावर आणलं तर ही गोष्ट खूप चांगली ठरेल. तेव्हा माता पार्वती आणि भोलेनाथ म्हणतात, हे चिमणी ठीक आहे, जशी तुझी इच्छा आहे तसंच होईल. आम्ही लवकरच शेठानी आणि शेठाणीच्या घरी जाऊ. त्यानंतर चिमणी पुन्हा कैलास पर्वतावरून उडून तिच्या घरट्याकडे येते. काही दिवसानंतर महादेव आणि माता पार्वती येता एका भिक्षुकाचे रूप धारण करून शेठच्या घरी येतात आणि येऊन शेठ आणि शेठाणीला म्हणतात, हे माते, आम्हाला खूप जास्त भूक लागली आहे, कृपया तुम्ही आम्हाला भोजन द्यावे. जर तुम्ही आम्हाला भोजन दिले नाही तर आम्ही तुम्हाला शाप देऊ आणि त्यामुळे तुम्ही बर्बाद होऊन जाल. तेव्हा शेठानी हात जोडून विनंती करते, बाबा तुम्ही मला शाप देऊ नका, आम्ही तुम्हाला नक्कीच भोजन खायला देऊ. त्यानंतर शेठानी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या महादेव आणि माता पार्वतीला तिच्या घरात घेऊन जाते आणि चांगले चांगले पक्वान माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांना खायला देते. तिथे शेठाणीचा तो छोटासा पुत्र इकडे तिकडे फिरत असतो. तो पुत्र माता पार्वती आणि भगवान भोलेनाथांना कधी भाकरी आणून द्यायचा तर कधी भाजी तर कधी मिठाई घेऊन यायचा. हा सर्व प्रकार पाहून माता पार्वती खूपच आनंदित झाली. माता पार्वती विचार करू लागते, हा महादेवांचा प्रसाद आहे आणि म्हणूनच हा इतका चंचल आहे. शेठानी साधू आणि साध्विनीच्या रूपात आलेले भगवान भोलेनाथ आणि माता पार्वतीला भोजन देते. त्यानंतर महादेव आणि माता पार्वती तिथून निघून लाव जाऊ लागतात. तेव्हा शेठ आणि शेठानी दोघे येतात आणि हात जोडून त्यांना म्हणतात, हे बाबा, हे माते, आमच्याकडून तुमची सेवा करण्यात कोणतीही कमी असेल तर आम्हाला माफ करा, परंतु आम्हाला कोणत्याही प्रकारचा शाप देऊ नका. तेव्हा महादेव म्हणतात, हे शेठ आणि शेठानी, तुम्ही लक्षपूर्वक ऐका. चुका तर तुम्ही खूप साऱ्या केल्या आहेत आणि अजूनही तुम्ही चुकाच करत आहात. जर अशाच प्रकारे तुम्ही चुका करत राहिलात तर तुमच्या पुत्रावर मोठं संकट येणार आहे आणि लवकरच तुमचा पुत्र तुम्हाला सोडून हे जग सोडून निघून जाईल. तेव्हा शेठ आणि शेठानी साधू आणि साध्वीच्या रूपात आलेल्या भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती पार्वतीच्या चरणांमध्ये पडतात आणि म्हणतात, हे बाबा, हे माते, आम्हाला काहीतरी मार्ग सांगा, आम्ही काय करू शकतो? आमच्या उतारवयात, आमच्या म्हातारपणात तर आम्हाला प्राप्त प्राप्त झाला आहे. आता आम्ही आमच्या या पुत्राला कोणत्याही परिस्थितीत आमच्यापासून दूर करू इच्छित नाही. याचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही.
आमच्या पुत्राचा शोक आम्ही सहन करू शकणार नाही. तर महादेव म्हणतात, तुम्ही दोघेही उभे राहा आणि लक्षपूर्वक ऐका. आजपासून जर तुमच्या द्वारावर कोणीही आला असेल तर तो रिकाम्या हाताने गेला नाही पाहिजे. तुम्ही दानधर्म करा, लोकांची मदत करा, पाणी नातांची मदत करा, धर्माचे कार्य करा आणि महाशिवरात्रीचे व्रत करा, देवाची पूजा करा, देवाचे भजन कीर्तन करा. इतकं म्हणून महादेव शांत राहतात. दोघेही नवरा बायको पुन्हा महादेव आणि माता पार्वतीच्या चरणांमध्ये पडतात आणि महादेव, हे बाबा, हे माते, आम्ही असंच करू. त्यानंतर शेठ आणि शेठाणी यांना महादेव म्हणतात, तुमच्या घरामध्ये जो पुत्र खेळत आहे, जो पुत्र बागडत आहे, तो तुमच्या कर्मामुळे तुम्हाला मिळाला नाही. तुमच्या नशिबात एक पुत्र नव्हताच. हा एक पुत्र एका चिमणीमुळे तुम्हाला मिळाला आहे. ज्या चिमणीने इथून उडून कैलास पर्वतावर जाऊन महादेव आणि माता पार्वतीला विनंती करून तुमच्यासाठी तिने पुत्र मागितला होता. हा तिच्याच विनंतीचा, तिच्याच परिश्रमाचं फळ आहे, ज्यामुळे तुमच्या घरामध्ये एक सुंदर असा पुत्र खेळत आहे. तेव्हा शेठ आणि शेठाणी म्हणतात, बाबा ती चिमणी कुठे आहे, कोणती आहे? तेव्हा ती चिमणी तिथे येते आणि माता पार्वतीच्या खांद्यावर बसते. प्रिय मित्रांनो, तो दिवस महाशिवरात्रीचा होता, ज्या दिवशी माता पार्वती आणि भगवान भोलेनाथ शेठ आणि शेठाणीच्या घरी आले होते. भगवान भोलेनाथ आणि माता पार्वती शेठच्या घरात खऱ्या रूपामध्ये येतात आणि शेठ आणि शेठाणीला दर्शन देतात. अशा प्रकारे चिमणीची महाशिवरात्री सफल ठरते. त्यानंतर शेठ आणि शेठाणी मोठ्या उत्साहाने आनंदाने महाशिवरात्री साजरी करतात आणि महाशिवरात्रीचं ते व्रत करतात. त्याचबरोबर चिमणीसुद्धा महाशिवरात्रीचं व्रत करते. महादेव आणि माता पार्वती यांचे आशीर्वाद मिळाल्यामुळे ते सर्वजण तृप्त झालेले असतात. जे लोक महाशिवरात्रीचे व्रत ठेवतात त्या लोकांवरती भगवान भोलेनाथांची अशीच कृपा राहते, जशी शेठ आणि भगवान भोलेनाथांची कृपा झाली. मित्रांनो, कमेंटमध्ये हर हर महादेव नक्की टाईप करा. मित्रांनो, जर तुम्हाला ही कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग भेटूया पुढच्या अशाच एका ज्ञानवर्धक व्हिडिओमध्ये अशाच एका चर्चेसह. तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. श्री स्वामी समर्थ. जय श्रीराम, जय श्री हनुमान, जय श्री कृष्ण, जय माता लक्ष्मी.